अनैतिक संबंधांमध्ये अडसर ठरणाऱ्या पतीची हत्या, अपघाताचा बनाव उघड, नवऱ्याला डोक्यावर लोखंडी गजगोट्याने जबर प्रहार करून जीवानिशी ठार केले. मृतक भावाच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन तळेगाव येथे खुनाचा गुन्हा नोंद, आरोपीला अटक. अमरावती ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस स्टेशन तळेगाव हद्दीत निमगव्हाण फाटाजवळ स्कूटी क्रमांक MH 27 CR 3750 वर एक इसम रक्तात पडून असल्याची माहिती पोलीस स्टेशन तळेगाव यांना दिनांक 29 जानेवारी 2025च्या 9:30 वाजता प्राप्त झाली होती. तळेगाव पोलिसांनी त्वरित घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली असता अज्ञात आरोपितांनी मृतक नामे मनोज वामनराव नागापुरे, वय 40 वर्ष, राहणार तळेगाव दशासर याच्या डोक्यावर जड वस्तूने जबर प्रहार करून ठार मारल्याने प्रथम दर्शनी दिसून आले. सदर घटनेच्या अनुषंगाने मृतक यांचा भाऊ नामे सुनील वामनराव नागपुरे, राहणार तळेगाव यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन तळेगाव येथे खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदर घटनेची माहिती विशाल आनंद, पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांना मिळताच त्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस स्टेशन तळेगाव येथील पोलीस अधिकारी यांना योग्य मार्गदर्शन केले. त्यानुसार गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून अटक करणे कामी पोलीस स्टेशन तळेगाव व स्थानिक गुन्हे शाखा अमरावती येथील ग्रामीण येथील पथके तयार करण्यात आली. पोलीस पथकाने सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना गोपनीय माहिती प्राप्त झाली की सदर गुन्हा गावातीलच एका व्यक्तीने केला आहे. यावरून संशयित म्हणून उमेश शिवा शिंदे यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने खुनाच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. तसेच मृतक मनोज वामनराव नागापुरे, वय 40 वर्ष, राहणार तळेगाव दशासर याची पत्नी हिचे उमेश शिवा शिंदे सोबत अनैतिक संबंध होते व मृतक हा त्यांच्या अनैतिक संबंधामध्ये अडसर ठरत होता. तसेच याच कारणावरून तो आपल्या पत्नीस मारहाण करीत होता. म्हणून आरोपी उमेश शिवा शिंदे, राहणार तळेगाव याने घटनेच्या दिवशी मृतक यास दारू पिण्याच्या बहाण्याने त्याच्या शेतात नेऊन मयत बेसावध असताना त्याच्या डोक्यावर लोखंडी गजगोट्याने जबर प्रहार करून जीवानिशी ठार केले व त्यानंतर अपघाताचा बनाव करण्याकरिता मृतक व त्याची स्कूटी रस्त्याच्या कडेला आणून टाकली असल्याची आरोपीने कबुली दिली आहे. आरोपीस अटक करण्यात आली असून पुढील तपास तळेगाव दशासर पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, अमरावती ग्रामीण अनिल पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनात किरण वानखेडे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर धोंडगे, ठाणेदार पोलीस स्टेशन तळेगाव दशासर, पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद तस्लीम, सागर हटवार, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मूलचंद भांबूरकर व स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस स्टेशन तळेगाव दशासर येथील अंमलदार यांनी केली आहे. Bureau reporter Suyog Thakare, Navswarajya news प्रतिनिधी, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.